Ratnagiri police अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या आदेशानुसार संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मिशन ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात येत आहे. यावेळेला संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी पूर्णपणे रात्रीच्या गस्तीसाठी ठिकठिकाणी नाक्यावरती पाहायला मिळत आहेत. खेडमध्ये देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली खेडमधील भरणे नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक व खेडमधील विविध नाक्यावर खेड पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त लावला होता. खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर स्वतः आपल्या संपूर्ण खेड पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांसमवेत उपस्थित राहून नाक्यावर येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाचे चेकिंग खेड पोलिसांकडून करण्यात येत होतं. रात्री मुंबई गोवा महामार्गावरील सर्व हॉटेल्स, टपऱ्या बंद करण्यात आल्या होत्या. मिशन ऑल आउट ऑपरेशन निमित्ताने संपूर्ण खेड पोलीस स्टेशन रात्री फील्डवर असलेलं पाहायला मिळालं.